आगमून, झवणं, लवडा, लेडाची गाडगी, जनतांच्या माळा याचे नामदेव ढसाळ याच्या कवितेतले उल्लेख उपले राहत नाहीत. त्याच्या सर्व कवितातून वाहणाऱ्या खोलवरच्या संतप्ततेचे ते काव्यात्मक उद्रेक बनतात आणि म्हणून कविताच वाटतात. अनेक अपरिचित बोली शब्द या कवितातून सहजपणे येतात. परिचित शब्दांचे अनोखे उपयोग होताना दिसतात. या साऱ्यात विलक्षण आत्मविश्वास जाणवतो. पांढरपेशा थराने दिमाखाने सजलेली अलवार घरंदाज भाषा नामदेव ढसाळ एखाद्या बटकीसारखी वाकवतो. निर्दयपणे तिची मोडतोड करतो अथवा तिच्यात अशिष्ट भर घालून तिचे बुद्ध्यास एक विद्रूप करतो. त्याच्या कवितेतल्या आशयासाठी हे सारे त्याला आवश्यक वाटते. हे करताना भाषेचे पारंपरिक सामर्थ्य आणि सौंदर्य त्याला उमजले आहे याचेही पुरावे तो मधूनच देतो. कवी ढसाळ या ध्यासातली तिच्यात व्यक्त होणारी क्षणिक उदासीनता देखील मरगळलेली नाही. तो बलदंड प्रज्ञेचा क्षणिक क्षीण भासतो. तो पराभव नव्हे, ती युद्ध तहकुबी असते. या कायम युद्धमान कवितेतला शृंगार, तिच्यातला वियोग, तिच्यातील तात्कालिक वैफल्य, तिच्यातील तसलेच वैराग्य किंवा तिच्यातले गाऱ्हाणे या साऱ्याला बंडखोर गरम रक्ताचा जो स्पर्श आहे तो मला तरी फार लोभसवाणा वाटतो. त्याच्या कवितेने अनेकदा तुकारामाच्या अस्सल अभंगांची आठवण मला दिली आहे असे मी म्हटले तर त्यात मी ढसाळची औपचारिक स्तुती करतो असे कोणी मानू नये. तुकारामाचा आध्यात्मिक नव्हे परंतु काव्यरचनेचा वारसा तिच्यातील उत्स्फूर्त रांगड्या रोकड्या संतप्ततेसकट ढसाळची कविता वागवताना मला भासते.